त्यावेळी एवढं वाईट वाटलं की जवानाचं आयुष्य म्हणजे काय असतं. अगदी 2 महिन्याची मुलगी होती त्याला आणि सर्व गाव शोक सागरामध्ये बुडालेला होता. म्हणजे जवान तरी सुखरूप आपले बालाजी सूर्यवंशी सर सुखरूप यशस्वीपणे आपली सर्व्हिस करून या ठिकाणी आले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि सर्व मित्र आमच्या विनंतीला मान देऊन ते उपस्थित झाले.
फिरायला भेटले. माझ्या आयुष्यात बरेच संकट आले, बरेच सुख पण आले, पण आता हा जो क्षण आहे तो खरंच मौल्यवान आहे, मी सांगू शकत नाही आणि मी जास्त काही वेळ घेणार नाही. सांगायसाठी भरपूर माझ्यापाशी काही काही आहे, कारण 25 वर्षाची माझी गोठडी एवढी मोठी झालेली आहे की मी आता इथे व्यक्त नाही करू शकत. तर मी एवढं सांगून सगळ्यांचा वेळ न घेता सगळ्यांचे आभार मानते.
म्हणजे बसमध्ये अर्धे आम्ही बरोबरचे 8-9 जण होतो, अर्धे चढले नाही तोपर्यंत बंद करायचा आणि इथून पण घेताना परत तो त्रास करायचा, लवकर घ्यायचा पण नाही शाळेतल्या, कारण पास होता आमचा, तिकीट नव्हतं आणि ते टिकटिक करत बसणं त्याला परवडायचं नाही, त्याच्यामुळं घेत नव्हता. मग असा आमचा प्रवास, कधी ट्रॅक्टरने जायचा किंवा कधी मग विठ्ठल, अजून भरपूरचे एक दोघं मित्र होते मधू वगैरे, यांच्यासोबत कधी सायकलवर कधी ॲटोने असा प्रवास आम्ही करायचो. तर 9वी ते 7वी ते सॉरी 8वी ते 10वी ह्या पिरियडमध्ये आमचा अटेंडन्स तसा थोडा कमी होता, रेग्युलर नव्हतो आम्ही. आणि त्याच्यात काय खेळाची आवड खूप होती, त्याच्यामध्ये व्हॉलीबॉल खेळायचो आम्ही. इथे खाली व्हॉलीबॉलचं हे केलेलं होतं आणि 4च्या नंतर खालच्या शाळेतले काही शिक्षक यायचे, मग आम्हाला इथं चान्स मिळायचा नाही खेळायचा, किंवा ते तंड्यावरचे काही शिक्षक लोक यायचे आणि क्षीरसागर सर त्यांचे भाऊ पण यायचे.
तिनं पण यायला तयार, पण आता त्यांच्या घरचं असं झालं अचानक.
अडचणीत आल्यामुळे राहिले.
हा,
हा, ती आली आली होती, तिला अडचण
अडचणीमुळे राहिले.
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा छान करू आणखी.
आली. हो, आणखी वर्षाला ठेवा किंवा आपल्या 6 महिन्याने ठेवा, पण ठेवा आणि कॉन्टॅक्ट मध्ये राहा, सगळेजण कॉन्टॅक्ट मध्ये राहा, एवढं सांगायचं सगळ्यांनी बरं का.
छान. आणि असं सगळेजण सहयोग द्या मेन मुळात.
आणि कुणाला बोलायची इच्छा असेल तर बोलू शकता येऊन.
ठेवायचा कार्यक्रम इथं नाही ठेवला तर दुसरीकडे कुठं.
सरांचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा.
आणि ग्रुपला ऍड करा.
सरांचा नंबर.
फक्त कॉन्टॅक्ट तोडू नका सगळ्यांच्या ग्रुपमध्ये, सगळे जे काय आहे ते कार्यक्रम म्हणा, कोणाचं लग्न कार्य असेल, आता प्रत्येकाचे असणारच आहे, तर सगळ्यांनी म्हणजे ठेवा, कॉन्टॅक्ट ठेवा, एवढं सांगायचं.
लग्न म्हणा, बोलवलं
हा हा, ते आम्ही
ते आता नाही कसं माहिती का, आतापर्यंत आता एवढं आपण केलं, कार्यक्रम केलं, एकत्रित आलो होतो आपण, झालं एवढा वेळ पुरतंच आपण हे ठेवतो, मर्यादित ठेवतो. त्याच्यानंतर झाला विषय मिटला. तुम्ही सगळे जिकडे तिकडे गेला ना, जस्ती आपल्या आपल्या प्रपंचामध्ये, प्रपंच सगळ्यांनाच असतो, पण तेवढ्यातून थोडा वेळ काढून मित्रमैत्रिणीसाठी द्यावं असं मला वाटतंय बघा.
वैयक्तिक कार्यक्रमाला सुद्धा एकत्र व्हावं सगळ्यांनी.
अगदी बरोबर आहे, त्या गोष्टीला आम्ही सहमती आहे.
आहेत ना सहमती, आहेत ना?
श्रेयमला तर ज्यांनी एवढा सगळा कार्यक्रम आयोजन केलाय आणि एवढं, हो खरंच मी फक्त एवढंच मात्र ठरले की मुलींना इकट्ठा केलंय, पण खरंच तुम्ही मुलांनी खूप चांगलं काम केलंय आणि सगळ्याच मुलांनी केलंय.
आम्ही मुलांनी सगळे.
आणि जेवण, बाकी सगळी सोय.
आठवण राहील, कोण कोण विसरू नये.
आणि ही अशी एक झाले ना कार्यक्रम की ते आयुष्यभर आठवणी
श्रीधर.
ऐक ना, आताच आताच ते एक एक सूचना देऊन ठेव सगळ्यांना की याच्यानंतर आणखीन एक आपल्याला असं
राहण्यासारखं झालंय.
कोण आहे काय माहिती नाही. 6 महिन्यातून, वर्षातून कवा तरी एकदा दुसरं यायचे आणि आले की एखादा
सत्कार मूर्ती क्षीरसागर सर यांचा आणि सगळ्यांनी आपण ठेवलेला कार्यक्रम एवढा नंबर एक झालाय. मला वाटत पण नव्हतं असा कार्यक्रम मुली एवढ्या येतील म्हणून.
नाही, बरोबर आहे.
बोलवतो, बोलवतो.
आणि घेऊन येऊ आहे.
जरूर बोलवतो.
आणि
बरं.
असं ग्रुपला कधी ऍड करायचं नाही, प्रत्येकाच्या घरी जायचं.
बरं, प्रत्येकाच्या घरी जाऊन.
बरोबर आहे, ग्रुपला फोटो
प्रत्येकाला घरी जाऊन पत्रिका द्यायची. बस.
घरी जाऊनच यायचं.
पत्रिका दे आणि नंतर आम्ही येऊच लग्न.
हा, हा,
यायचं तर नाही आले ह्यांना मग पुन्हा डबल.
हा.
डबल आमच्याकडून चार्ज.
हा.
शांत बसा. हा.
मला आजचा कार्यक्रम खूप छान वाटला. जेवणाची सोय पण व्यवस्थित लावली होती सगळ्यांनी. सरांनी पण व्यवस्थित सगळं नियोजन व्यवस्थित केलं, मुलांनी पण साथ दिली.
मुलीने पण दिली.
काय नाही बोलायचं आपण? बोलायचं आहे.
नाही, नाही.
ते गाणं म्हणतो.